नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आपण आज बोलणार आहे या विषयावर की कोणाची जर समजा एखादी नोकरी गेली, म्हणजे काम सुटलं आ आणि कोणी feil झालं परीक्षेमध्ये, बघा मुलांना पण खूप टेन्शन येतं आणि आपल्यालाही खूप टेन्शन येतं. एखादं काम वगैरे, आपला जॉब गेला किंवा कोणतं छोटं मोठं जे काही आपलं काम असतं ते गेलं, म्हणजे जीवनातले आलेली गोष्टी थोडीशी गेली की आपल्याला थोडासा त्रास होतो. पण आहो आपण हा विचार करायचा की तो त्रास हा आपल्याला देण्याचं कारण काय आहे देवाचं, की त्याच्यामधनं आपलं कुठंतरी पुढं आणखीन चांगलं होणार असतं. आ आणि मेन जे आपलं असतं ना ध्येय, त्या ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचवायचं असतं. त्यामुळे असे छोटे छोटे प्रसंग येतात. आ आता एक माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे, तिचा जॉब सुटला. ती इतकी रडत होती, इतकी रडत होती, माझा जॉब गेला, माझा जॉब गेला. आ पण तिला समजून सांगितलं मी, अगं हा जॉब तुझा गेला तर तू तुझ्या जीवनातले काय सगळे दिवस संपलेत का? नाहीत संपलेले, आणखीन भरपूर आहे. तुला याच्यापेक्षाही चांगलं काहीतरी मिळणार असेल, याच्यापेक्षा मोठा जॉब मिळणार असेल किंवा याच्यापेक्षा काहीतरी चांगलं होणार तुझं असेल, त्यामुळं हा आज जॉब सुटलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगते, आम्ही चौघं भाऊ बहीण आहेत, आम्हाला पण खूप याच्यातलं अनुभव आलेला आहे. माझा मोठा भाऊ आता साठ वर्षाचा आहे, म्हणजे अनुभव आहे म्हणून मी बोलते की आम्हाला पण आम्ही ज्या वेळेस कमवायच्या वयामध्ये होतो त्यावेळेस असे भरपूर प्रसंग आलेले आहेत की आम्हाला आमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आहे ना, छोट्या छोट्या नोकऱ्या जे लागलेले आहेत ना, ते लगेचच्या लगेचच सुटत गेलेले आहेत. दोन दोन तीन तीन महिने काम केले की जायचं, असंच टेन्शन यायचं, दुःखी व्हायचं, रडायचं, पडायचं आणि बसायचं. शेवटी ज्या वेळेस आमचं मेन ध्येय आम्हाला समजलं, मेन आमचं जिथं म्हणजे नशीब आहे तिथपर्यंत देवाने नेलं, तेव्हा देवा देव स्टॉप झाला. हां, याच्यामध्ये माझा मोठा भाऊ आज साई सेक्युरिटीचा खूप मोठा मालक आहे. त्याच्या हाताखाली जवळजवळ हजार एक माणसं कामाला आहेत. हां, आणि माझा छोटा भाऊ बिल्डर झालेला आहे, दुसऱ्या विद्यापीठमध्ये सर्व्हिस. आणि माझे पण एवढे कामं, म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, एवढे छोटे छोटेसे जॉब म्हणजे असे हे झालेले आहेत ना. माणूस कसं, देव कसा आपल्या ध्येयापर्यंत जोपर्यंत आपल्याला आणत नाही, अशा अडचणी आपल्या जीवनामध्ये येत राहतात.
त्यामुळं आपण लगेचच खच्ची होऊन जायचं नाही, आपण रडत बसायचं नाही. वाटतं वाईट हे प्रत्येक माणसाला वाटत असतं, आ वाईट कोणाला वाटत नाही, पण असं आपण समजून घ्यायचं की जे काही देव करतो ना ते चांगल्यासाठीच करत असतो. आणि हे भगवद्गीतेमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट जरी झालं तरी ते चांगल्यासाठीच होत असतं आणि चांगलं जरी झालं तरी ते चांगल्यासाठीच होत असतं. म्हणजे देव सतत आपल्या चांगल्याची धडपड करत असतो, तो फक्त आपल्या लक्षामध्ये येत नाही. कारण जोपर्यंत आपल्याला वाईट दिवस असतात ना तोपर्यंत आपल्याला देवाचं महत्त्व समजत नाही आणि तेच खरे वेळ असते देवाची परीक्षा बघण्यासाठी. ह्या छोट्या छोट्या परीक्षांमध्ये आपण पास होत गेलो ना, देव आपल्याला ज्यावेळेस ध्येयापर्यंत आपल्या पोहोचवतो ना त्यावेळेस आपल्याला देवाचं महत्त्व समजतं की अरे खरंचच आपल्याला इथपर्यंत यायचं होतं, त्यामुळं देवाने आतापर्यंत आपल्याला त्रास दिलेला आहे. अनुभव सांगते मी तुम्हाला की असं लगेचच खचून जायचं नाही. आता मुंगी बघा, तिचा जीव केवढूसा असतो, आ ती उचलती किती मोठी वस्तू, आ साखरेचा किती मोठा खडा उचलते किंवा काय बघा तुम्ही, ती सतत पण तिला उचलत असलं तीनदा पडतो, पण ती तीनदा तरी सुद्धा घेऊन चालते का नाही, पुढं चालते का नाही? आ पडलं म्हणून आपल्याला उठता येत नाही का? आता तुम्ही पडले, तुम्हाला उठता येत नाही का? उठता येतं, त्रास तर होतो, पडलं आपल्याला लागलं त्रास हा होतोच आपल्याला, पण उठता पण येतं ना. त्याच्यावर औषध पण असतं. अं असं पडलं तरी उठता येतं माणसांना. तुम्ही म्हणून आज जरी तुम्हाला काही नोकरी सुटली असेल किंवा feil झाले असेल म्हणजे तुमचं जीवन संपलं नाही, जीवन भरपूर आहे, याच्यातनं पण पुढं काहीतरी चांगलं होणार असतं. त्यामुळं आज हे तुम्हाला दिवस दिसलेले आहेत, तर खचू नका, तुम्ही फक्त प्रयत्न करत राहा. तुम्हाला याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं देवाला द्यायचं आहे, त्यामुळं आज ही गोष्ट तुमच्या नशिबातली देवाने घेतलेली आहे. त्यामुळं खच्ची व्हायचं नाही, नाराज व्हायचं नाही, टेन्शन मुक्त व्हायचं, टेन्शन घेऊ नका. मार्ग तुम्हाला आपोआप सापडतो आणि नक्की सापडतो. तुम्ही अनुभवी माणसांना आहे ना, कोणालाही आपल्यापेक्षा वयस्कर माणसांना कोणालाही अनुभव माणसाला तुम्ही ओळखा, आणि ओळखून त्यांच्याशी म्हणजे जरा थोडंसं बोला की बाबा दुःखाचे दिवस आले तर ते नंतर सुखामध्ये बदलतात का?
Subatomic particle give three subatomic particles with radius two five mass and rotation.
मी जे सांगते ना तेच ते तुम्हाला सांगणार. बाबा आज जरी दुःख आलं तरी उद्या सुख हे येतच असतं.
Subatomic particles are protons, electron and neutrons are three subatomic particles.
त्यामुळं तुमच्या जीवनामधलं आज जरी काही निघून गेलं असलं तर त्याचंच सतत झुरत बसू नका. उठा, कुठंतरी तुमचं नशीब तुमचं पुढं वाट बघत आहे.
Subatomic particles that are proton, neutron, electron are three subatomic particles.
अशा हातपाय गाळून बसू नका, त्याच्यामध्ये काहीही उपयोग नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होईल.
Subatomic particles
त्यामुळे उठा हां आणि तुम्ही पुढे चालत राहा. योग्य मार्ग तुमचा तिथं पुढं असेल, त्या मार्गाला तुम्ही लागा. त्या खच्ची तर अजिबातच होऊन जाऊ नका आणि नाराज तर अजिबात बसू नका. एक दिवस टेन्शन येतं, थोडं रडा, थोडंसं मन शांत करा, देवापाशी बसा, देवाला प्रार्थना करा, बोला जे काय आहे. तुमचे आईवडीलच आहेत ते. हं तुम्हाला ज्या देवाशी बोलायचं आहे त्या देवाशी बोला. बघा तुम्हाला योग्य तो मार्ग नक्की सापडेल. पण एवढं मात्र शंभर टक्के खरं आहे, आज जरी तुमचं काही गेलं असेल जीवनातलं, पुढं काहीतरी चांगलं मिळणार आहे. त्यामुळं आज ती गोष्ट गेलेली आहे, त्यामुळं नाराज बसू नका. ओके, नमस्कार.